बोला.
सर, Amit Shah मालेगावमध्ये येतात आहे, तुम्ही मालेगावला चाललेले कार्यक्रमाला. एक चर्चा टी व्हीवर बातम्या चालू आहे का बा तुम्ही भाजपमध्ये जाणार, नेमकी काय सर?
मला काही कळत नाही या बातम्या तुम्ही का लावता, कारण Amit Shah साहेब या देशाचे गृहमंत्री आहे, सहकार खातंसुद्धा त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आज ते अगोदर नाशिकला येऊन त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. तिथून शिवाजीराव डोळे यांनी मालेगावमध्ये माजी सैनिकांच्या सहकार्याने आणि जवळजवळ ते आपली महसूलकडे असलेली खंडकऱ्यांची जी काही जमीन वगैरे जी आहे, महामंडळ आहे, शेती महामंडळ, त्याच्याकडे असलेली जमीन ती पाचशे सा एकर काहीतरी घेऊन खडकाळ जमिनीवर त्यांनी अनेक यशस्वी प्रयोग केलेले आहेत. त्याच्यामध्ये गोपालन आहे, दूध दुधापासूनचे जे काही पदार्थ ते तर करतातच आहेत, गोबर त्याच्यापासूनसुद्धा ते काही अनेक वस्तू तयार करतायत. त्याच्यानंतर एक विशेष प्रकारच्या वनस्पती ते उगवत आहेत की जे परफ्यूम सुगंधी द्रव्यासाठी वापरलं जात आहे. आणि अशा रीतीने हजारो शेतकरी त्यांचे सभासद आहेत. हे मी दोन चार उदाहरण सांगितलं, याच्यापेक्षा अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या. अगरबत्तीचं उत्पादन ते करतात. तर हे सगळं जे आहे याची नोंद देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी आपल्या मन की बातमध्ये सुद्धा याची नोंद घेतली आणि त्याच्यावर भाष्य केलं आहे. आता Amit Shah साहेब येत आहेत ते नाशिक, नाशिकवरून मालेगावला या कार्यक्रमाला हजर राहून तो त्यांचा जो कार्यक्रम आहे तो पाहणार आहेत, त्या सभासद जे आहेत त्यांच्याशी बोलणार आहेत आणि तिथून मग परत मुंबईला सहकार परिषद वगैरे आहे त्यासाठी जाणार आहेत. आता शिवाजीराव डोळे यांनी मला इथे आमंत्रित केलेलं आहे की आपण सुद्धा या, मला सुद्धा ते बघायचं आहे त्यांचं काम काय, आणि म्हणून मी जातो आहे.